नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे MahaTETचे ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रोसेस सुरू आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी 9 तारखेपासून सुरुवात झाली आणि त्या दिवसापासून जे उमेदवार B.Ed, D.Ed किंवा ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षामध्ये होते म्हणजे Appeared होते, तर अशा विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीचा कोणताही ऑप्शन देण्यात आलेला नव्हता. आणि या ठिकाणी थोडक्यात आपण म्हणूया की जे Appeared विद्यार्थी आहेत त्यांना ऑनलाईन अर्ज भरता येत नव्हते. परंतु मी त्याच वेळेस तुम्हाला सांगितलेलं होतं की 2021 साली सुद्धा असंच झालं होतं. सुरुवातीला तो ऑप्शन नव्हता, परंतु त्याच्यानंतर पत्र काढून तसा जो अर्ज आहे तो भरण्यासाठीचे ऑप्शन देण्यात आले आणि आता सुद्धा तसंच या ठिकाणी झालेलं आहे. तर ऑनलाईन अर्ज भरायला तुम्ही जर गेला तर आता जे विद्यार्थी BAच्या शेवटच्या वर्षामध्ये असतील किंवा BScच्या शेवटच्या वर्षामध्ये असतील, तसेच D.Ed B.Edच्या शेवटच्या वर्षामध्ये असाल तर तुम्हाला आता Appeared म्हणून TET परीक्षा देता येणार आहे. तर बघा या ठिकाणी तुमचं BA असेल किंवा BSc असेल तर यामध्ये तुम्ही क्वालिफिकेशनच्या याच्यामध्ये माहिती भरत असताना तुम्हाला पुढे निकाल येणार आहे. या ठिकाणी तुम्ही फायनल इयर Appeared केलं त्या ठिकाणी तुम्हाला पुढे माहिती भरावी लागत आहे. या ठिकाणी म्हणजे तुमचं BA या ठिकाणी ॲड होऊन जर फायनल इयर असेल किंवा BSc असेल तर पास असेल त्या ठिकाणी तुम्ही पास करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा तुमचं D.Ed असेल आणि तुम्ही पास असाल तर पास ऑप्शन चूज करायचा आहे आणि फायनल इयरला असाल तर पहा फायनल इयर Appeared हा ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तुम्ही फायनल इयर Appeared म्हणजे लक्षात ठेवा तुमचं पहिला वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेलं असणं गरजेचं आहे, पहिल्या वर्षाचा निकाल लागलेला असणं गरजेचं आहे, ते लक्षात ठेवा, तरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येईल. फायनल इयर Appeared जर तुम्ही केलं तर या ठिकाणी तुम्हाला पदविका उत्तीर्ण झाल्याचं महिना आणि वर्ष निवडायचं आहे. म्हणजे या ठिकाणी जो काही पहिल्या वर्षाचा रिझल्ट तुमचा लागलेला असेल तर ते वर्ष आणि महिन्यात तुम्हाला या ठिकाणी चूज करावं लागेल, त्याचे मार्क्स तुम्हाला या ठिकाणी भरावे लागतील आणि प्रमाणपत्राचा क्रमांक म्हणजे पहिल्या वर्षाचा जो काही गुणपत्रक असेल त्याचा क्रमांक या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे. B.Ed साठी सुद्धा तसंच करायचं आहे. पहा तुमचा पहिल्या वर्षाचा निकाल लागलेला असेल तर फायनल इयर Appeared म्हणून तुम्ही भरू शकता. या ठिकाणी परीक्षा पहिल्या वर्षी झाली त्याचा महिना वर्ष या ठिकाणी चूज करा, त्याचे गुण वगैरे भरा आणि प्रमाणपत्र क्रमांक म्हणजे गुणपत्रिकेचा क्रमांक या ठिकाणी तुम्ही टाका. तर अशा पद्धतीने आता जे विद्यार्थी BAच्या शेवटच्या वर्षामध्ये असतील, D.Ed B.Edच्या शेवटच्या वर्षामध्ये असतील तर अशांना या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करता येत आहे. आता या ठिकाणी पहा BAच्या शेवटच्या वर्षामध्ये तर याचा कोणाला फायदा होईल किंवा BScच्या शेवटच्या वर्षामध्ये तर या ठिकाणी तुमचं D.Ed झालेलं असेल, तुम्ही D.Ed pass आहात आणि तुमचं BA चाललेलं आहे आणि BAच्या शेवटच्या वर्षामध्ये फायनल इयरला आहात आणि या ठिकाणी तुमचा रिझल्ट बाकी नाही, 2 वर्षांचा रिझल्ट लागलेले असतील तर मग तुम्हाला या ठिकाणी काय करता येईल पहा Appeared म्हणून पहा ॲप्लिकेशन करता येईल. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला दोन्ही पेपर देता येतील. म्हणजे जर तुमचं BA complete नसेल आणि तुम्ही Appeared असाल तर तुम्हाला पहिला आणि दुसरा D.Ed बेसवरती पेपर देता येतो. त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणची माहिती व्यवस्थित भरा. Appeared म्हणून तुम्हाला आता ॲप्लिकेशन करण्याची संधी देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा mahatet आता Appeared विद्यार्थ्यांना सुद्धा ऑनलाईन अर्ज करता येत आहे, ऑनलाईन माहिती भरता येत आहे. तर या संदर्भातील अपडेट माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.